शहाजी बापूंना यश आलं नसलं तरी तेच तुमच्या हृदयातले नेते आहेत हे मला माहीत आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो बापू, एखादी मॅच हरला म्हणून विराट कोहलीची बॅट थंड पडत नाही, पण बापूसाठी मी एकच शब्द उच्चारतो, टायगर अभी जिंदा है. हाथ बढ़ाकर आसमां छू लेंगे हम, हम अपनी हार को जीत में भी बदल देंगे हम. मी डॉक्टर नसलो तरी मोठमोठे ऑपरेशन करतो मी. आपलं हे सरकार जे आहे रिझन देणारं नाही और डिसिजन घेणारं सरकार आहे, रिझन देणारं नाही, ऑन the spot decision घेणारं आहे. बापूंना देखील मी असं मोकळं ठेवणार नाही, बापूला देखील जबाबदारी दे. खरं म्हणजे बापू खरा म्हणजे तुमच्या लोकांचं प्रेम बघून एकदम ओके वाटतंय. सांगोलेकरांचे शब्द आभार कुठल्या शब्दात मानू या ठिकाणी. आणि म्हणून गेले काही दिवस मी आभार यात्रेच्या निमित्ताने सगळीकडे फिरतोय. इथं पण मी बापूंना ज्यांनी मतदान केलं त्या सर्व मतदारांचं देखील अभिनंदन करतो. आणि सांगोल्यात शहाजी बापूंना यश आलं नसलं तरी तेच तुमच्या हृदयातले नेते आहेत हे मला माहीत आहे. आणि मगाशी म्हणाले जयकुमार, या आमदार असू दे नामदार असू दे काही असू दे, एकनाथ शिंदे त्याच्या पाठीमागे आहे, त्याला काय चिंता काय करायची गरज. कार्यकर्ता काम करणारा असतो, त्याला हार जितीची पर्वा नसते. आपले आमदार बाबासाहेब इथं बसले, त्यांनी मला काही कामं सांगितली, मी त्यांना सांगितलं बिलकुल चिंता करू नका. एकनाथ शिंदे असं आहे की गेल्या अडीच वर्षामध्ये कुठल्या पक्षाचा आमदाराला कधी मी बघितलं नाही, त्याचं काम कसं होईल हेच मी पाहिलं आणि तो आनंदात आपल्या मतदारसंघात जाईल आणि विकास प्रकल्प राबवेल हे मी पाहिलं. आणि म्हणून बापू तुमच्या मतदारसंघात किती पैसे आले? 5,500 कोटी रुपये आले. हे लक्षात ठेवा, आतापर्यंतच्या इतिहासात कधीच आले नव्हते. आणि जयकुमार गोरे यांनी सांगितलंय, इकडं गणपतराव देशमुख आणि शहाजी बापू असेच दोघं असतात, अलटून पलटून असतात. तिसरा कोण असतो का इकडं? तिसरा कोण नाही. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, अनेकदा काम करून यश मिळत नसतं, निराश व्हायचं नाही, काम करत राहायचं. आणि म्हणून लोकांनी मला काय दिलं यापेक्षा मी लोकांना काय दिलं आणि काय देणार हे लक्षात ठेवायचं आणि काम करायचं.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, बापू एखादी मॅच हरला म्हणून विराट कोहलीची बॅट थंड पडत नाही, पुढल्या मॅच मध्ये दुप्पट जोराने तुटून पडते आणि चॅम्पियन ट्रॉफी घरात येते. त्यामुळे चिंता करू नका. मगाशी ज्योतिताई म्हणाल्या, काय म्हणाल्या त्या गाडीमधून येताना दीपक आबांच्या बद्दल, एका गाडीत होते, पण बापूसाठी मी एकच शब्द उच्चारतो, टायगर अभी जिंदा है. अरे त्याला काय वाऱ्यावर सोडणार नाही मी. हाथ बढ़ाकर आसमां छू लेंगे हम, हम अपनी हार को जीत में भी बदल देंगे हम. आणि म्हणून काळजी करू नका. आपले बापू स्पष्ट वक्ते आहेत, बोलून टाकतात, मनातलं भडाभड भडाभड, मोकळ्या मनाचा आहे, ढोकळ्या मनाचा आहे, मनात काय ठेवत नाही. आणि मागे लोकसभा निवडणुकीनंतर त्यांनी भर सभेत काय म्हटलं आपल्याला आठवत आहे. बापू म्हणाले होते, ज्यांनी पाणी अडवण्याचं काम केलं त्यांना तुम्ही लोकसभेत पाठवलं, मला पाणी दिलं त्यांना तुम्ही घरी बसवलं, बरोबर ना? मोकळ्या मनाने बोलणारा माणूस आहे. आणि सांगोला दुष्काळ मुक्त करण्यासाठी बापूंनी खूप प्रयत्न केले. मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी बापू जेव्हा जेव्हा मला भेटले तेव्हा त्यांच्या डोळ्यात फक्त आणि फक्त सांगोल्यासाठी पाणीच होतं. सांगोल्याचं पाणी कसं, सांगोल्याला कसं. आणि म्हणून सांगोलाच नाही, विदर्भ, मराठवाडा आणि राज्यातल्या सगळ्या दुष्काळग्रस्त भागांना पाणी देण्याचं, त्यांचं सिंचन वाढवण्याचं काम आम्ही केलं. मला आठवत आहे की मी आणि देवेंद्रजींनी पहिल्यांदा शपथ घेतली त्यावेळेस आम्ही पहिला विषय घेतला तो दुष्काळग्रस्त भागातल्या लोकांना पाणी देण्याचा, त्यांचं सिंचन वाढवण्याचा. मला आठवतंय महाविकास आघाडी सरकारमध्ये मी होतो, 2.5 वर्षात जयकुमारजी फक्त 4 सुप्रमा दिल्या आणि मी मुख्यमंत्री देवेंद्रजी अजितदादा आमच्या टीममध्ये 150 सुप्रमा दिल्या, 150 सुप्रमा सुधारित प्रशासकीय मान्यता. आणि म्हणून जेव्हा जेव्हा या ठिकाणी पाण्याचा प्रश्न येतो त्या त्यावेळेस बापूंनी त्याचा पाठपुरावा केला. आणि परवाच मंत्रिमंडळात देखील म्हैसाळ उपसा सिंचन योजनेसाठी सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी 1,500 कोटीला देखील मान्यता आपल्या सरकारने दिली आहे. आणि म्हणून ताकारी म्हैसाळ 2 स्वतंत्र उपसा सिंचन योजना सांगोला तालुक्याला देखील सिंचनासाठी पाणी उपलब्ध होईल. आणि म्हणून माझ्या मुख्यमंत्री काळात सांगोल्याला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पाच्या 883 कोटी 78 लाखाच्या कामांना आपण मान्यता दिली, हे मला आठवतंय. आणि म्हणून बापूच्या आमदारकीच्या काळात जिल्हा परिषदेच्या कोळा गटात, घेरडी गटात आजपर्यंत करोडो रुपयांची कामं केली.
होंडाच्या बाईकची स्मूथ राईड आता सवलतीच्या दरात उपलब्ध. खरेदी करा आणि मिळवा 10,100 रुपयांची सवलत. अधिक माहितीसाठी आजच कायझन होंडा शोरूमला भेट द्या. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
तलाव असेल, सभा मंडप असेल, रस्ता रुंदीकरण असेल, पाईप गटार असेल, जलजीवन मिशन असेल, सभा मंडप, सगळे लायब्ररीपासून पुस्तकं असतील, या तालुक्यात दलित वस्ती, नवबौद्ध समाजासाठी बापूंनी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कामं केलेली आहेत. आणि म्हणून या ठिकाणी बापू लढवय्या आहात, लढवय्या माणूस आहे. अन्याय दिसला तर सत्तेवर लात मारून उठतो, मदतीसाठी धावून जातो, तोच खरा शिवसैनिक असतो. हे बाळासाहेबांचा मंत्र दिलेला, बाळासाहेबांचा जो 80% समाजकारण 20% राजकारण या त्यांच्या मूलमंत्रावर आम्ही चालतो आहे. खरं म्हणजे बापू भरवशाचा माणूस आहे, आणि अडचणीच्या काळात धावून जातो. आणि म्हणून खरोखर सांगतो, आम्ही जेव्हा उठाव केला, शंभूराज इथं आहेत, आम्ही जेव्हा उठाव केला तेव्हा पहिल्या दिवसापासून बापू माझ्या बाजूला खांद्याला खांदा लावून पहाडासारखा उभा होता, पहाडासारखा उभा होता. आणि सगळे स्ट्रेसमध्ये होते तिकडं सगळे. तेव्हा तर मोठं ऑपरेशन होतं. मी डॉक्टर नसलो तरी मोठमोठे ऑपरेशन करतो मी, आणि त्यातलं एक मोठं ऑपरेशन होतं. आम्ही सगळे स्ट्रेसमध्ये होतो, पण बापू विनोद करायचे, बापू गप्पा मारायचे, बापू सगळ्यांना हसवायचे. अख्ख्या गुवाहाटीमधला पर्यटन व्यवसाय वाढून डबल नाही चौपट केला बापूच्यामुळे झाला तो. काय ती झाडी, काय ते डोंगर, बापूचा डायलॉग आजही फेमस आहे. आणि मी काही रिअल इस्टेट आपले बिल्डर आहेत त्यांच्या जाहिरातीमध्ये पण बघितलं ते, मला बापूला माहीत नाही, बिना रॉयल्टीचं लावलेलं दिसतंय ते. आणि म्हणून या ठिकाणी बापू एक मजेदार कार्यकर्ता आहे, लोकांना सुखदुःखामध्ये धावून जाणार आहे. आणि आपल्या लाडक्या शहाजी बापूंनी एकदा ठरवलं, मग हातातलं काम पूर्ण, घेतलेलं काम पूर्ण केल्याशिवाय बापू स्वस्थ बसत नाही, थांबत नाही, अशी बापूंची ख्याती आहे. आणि म्हणून या ठिकाणी बापूंनी अनेक विकास कामं केली. मी देखील निधीसाठी कधी हात आकडता घेतला नाही. त्यावेळी तर मला माहीत आहे, माझ्याकडे आलेला प्रत्येक माणूस माझ्या त्याच्या कागदावर मी सही केल्याशिवाय त्याला पाठवत नव्हतो. आणि तो अर्ज पुढे कुठे गेलाय, कुठल्या डिपार्टमेंटला गेला याचा फॉलोअप देखील आमचं डिपार्टमेंट मुख्यमंत्री CMO घेत होतं. आणि अशा प्रकारे आमची टीम, माझी, मी आणि देवेंद्रजी पहिले सुरुवातीला होतो, नंतर अजितदादा आले आणि एक टीम म्हणून आम्ही काम केलं. आणि मला आठवत आहे की 2.5 वर्ष आम्ही पायाला भिंगरी लावून या Maharashtra मध्ये फिरलो आणि त्यामुळेच या ठिकाणी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी कामाची पोचपावती दिली, दैदिप्यमान विजय दिला आणि लँडस्लाईड मॅन्डेट एवढं कधी Maharashtra च्या इतिहासामध्ये 232 का आपले किती 232 आमदार आले, ही किमया तुम्ही मतदारांनी केलेली आहे आणि म्हणून तुमचे मी आभार मानतो. जर तुम्ही जागा दिली तर उद्योग मंत्र्यांना मी सांगेन की MIDC देखील आपल्या इथं झाली पाहिजे. पालकमंत्री महोदय, आपण पाठपुरावा करा, आमदार आहेत आणि म्हणून बापू या ठिकाणी आपलं हे सरकार जे आहे रिझन देणारं नाही, और डिसिजन घेणारं सरकार आहे, रिझन देणारं नाही, ऑन the spot decision घेणारं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा एवढंच मी सांगतो की शहाजी बापू, आपण जरी पराभूत झाला असाल तरी जबाबदारी आपली संपलेली नाही. बघा लोकांमध्ये किती तुमच्याबद्दल क्रेज आहे. मी रस्त्यावर येताना पाहिलं तुमच्याबद्दल किती क्रेज आहे लोकांच्या मनामध्ये. खरी लढाई तर आता सुरू झालेली आहे आणि त्यामुळे मी आपल्याला सांगतो, तुम्हाला इथं आता पक्ष म्हणून मी सांगतो, शिवसेना वाढीचं काम तुम्ही करताय. गाव तिथे शिवसेना, घर तिथे शिवसैनिक, या सगळ्या गोष्टी आपण करता. आता महायुती आहे, आपलं महायुतीचं हे व्यासपीठ आहे आणि म्हणून महायुती मजबूत करण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक निवडणुका आपल्याला जिंकायची आहेत. आणि म्हणून त्यासाठी एवढंच सांगतो, बापूंना देखील मी असं मोकळं ठेवणार नाही, बापूला देखील जबाबदारी देईन. आणि त्यासाठी मी आपल्याला पुन्हा एकदा आपण एक मोठं पुण्याचं काम आज केलं. बापूंचं स्मारक इथं मला आल्यानंतर कळलं की त्यावेळी मुख्यमंत्री असताना 2 कोटी रुपये पुतळ्याला, मला तर आठवतही नाही, कारण मी कधी आलेल्या कधी काम बघितलं नाही, कुठलं काम आहे बाबा हे काम आहे कसं. आणि कुठल्याही ह्याच्यावर मी कधीही कुणाला किती पैसे दिले, फक्त ती एवढी जाणीव मला होती. माझं या हाताला दिलेलं या हाताला कधी कळू दिलं नाही मी. माझी पद्धत आहे. आणि म्हणून मगाशी मी आरोग्य शिबिरात गेलो, तिथे आरोग्य शिबिरामध्ये तुडुंब गर्दी होती. तेही मी आपल्याला सांगतो, महाविकास आघाडीच्या काळात 2.5 वर्षात 3 कोटी रुपये दिले होते. या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षात 450 कोटी मुख्यमंत्री सहायता निधीतून दिले आणि जवळपास 60 ते 70 हजार लोकांचा जीव वाचवण्याचं काम केलं. हे पुण्याचं काम आहे. शिबिराचं देखील आयोजन आज या ठिकाणी झालं आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. इथे एक चिठ्ठी आलेली आहे की बाबासाहेब आंबेडकर स्मारकास 50 लाख रुपये बापूंची मागणी आहे. काय 50 लाख रुपये पाहिजेत? 50 लाख रुपये बाबासाहेबांनी तर आपल्याला पैसे दिलेत, बाबासाहेबांच्यामुळे तर आपण सरकार चालवतोय. त्यामुळे 50 लाख रुपये तुम्हाला आत्ता इथून मी तुम्हाला इथून विमानात बसेपर्यंत तुमच्याकडे येईल 50 लाख रुपयाची. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्याला मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. 25% पर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.